ठाणे शहरातील वर्तकनगरच्या पावन नगरीत यंदा शारदीय नवरात्र उत्सवासाठी तिरुपती बालाजी मंदिराचा देखावा साकारण्यात येत आहे. सन्मान युवा प्रतिष्ठानचे संस्थापक आयोजक राजेंद्र फाटक व शिवसेनेच्या माजी नगरसेविका राधिका फाटक यांच्या सौजन्याने होत असलेल्या या नवरात्र उत्सवात यंदा तिरुपती बालाजी मंदिराच्या देखाव्यात प्रभू श्री रामाची बालाजींच्या मूर्तींच्या मधोमध देवी अंबे माँ विराजमान होणार आहे. त्यामुळे भाविकांना भक्तीचा त्रिवेणी संगम अनुभवता येणार आहे. सन्मान युवा प्रतिष्ठानचे यंदा रौप्य महोत्सवी वर्ष असून नवरात्र उत्सवाला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच खासदार नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक इत्यादी मान्यवर उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती आयोजक राजेंद्र फाटक व राधिका फाटक यांनी पत्रकार परिषदेअंतर्गत दिली आहे. ठाण्यातील वर्तकनगर येथील दत्त मंदिराजवळील ठाणे महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक चव्वेचाळीसच्या पटांगणामध्ये सन्मान युवा प्रतिष्ठानच्या वतीने गेली चोवीस वर्षे सार्वजनिक नवरात्र उत्सव साजरा केला जात आहे. यंदा पंचवीसावे रौप्य महोत्सवी वर्ष असल्याने आंध्र प्रदेशातील श्री तिरुपती बालाजी मंदिर प्रतिकृतीचा प्रेक्षणीय देखावा पाच हजार स्क्वेअर फूट जागेमध्ये चाळीस बाय साठ फुटांच्या आकारात साकारण्यात येत आहे. दररोज ब्राह्मणांच्या साक्षीने होमहवन विधी करण्यात येणार आहेत. तर यंदा सुशांत शेलार प्रस्तुत सन्मान दांडियाचे आयोजन करण्यात आलं असून अक्षया आयर, सावनी रवींद्र, आनंदी जोशी, रोहित राऊत, पद्मनाभ गायकवाड, आदिश तेलंग, मयूर सुकिळे, राहुल मुखर्जी इत्यादी अनेक मराठी कलाकार दांडियामध्ये सहभागी होणार आहेत. या नवरात्र उत्सवात शेवटचे दोन दिवस फॅन्सी ड्रेस स्पर्धा तर दररोज रील स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती फाटक यांनी दिली आहे. या पत्रकार परिषदेला शिवसेना सचिव अभिनेता सुशांत शेलार, उपविभाग प्रमुख समीर उरणकर, शाखा प्रमुख अनिल भोईर इत्यादी जण उपस्थित होते.
यावर्षी दरवर्षीच नवरात्र आपल्या इथे जोरातच होतो, पण यावर्षी पंचवीस वर्ष असल्यामुळे यावर्षी जोरात आणि धूमधडाक्यात नवरात्र उत्सव, देवीचं दर्शन प्रसन्न आणि सगळं चांगल्या प्रकारे साजरा होणार आहे. मी बालाजी भक्त असल्यामुळे यावर्षी माझी एक इच्छा होती की बालाजी मंदिरात आपली देवी बसावी आणि बालाजी पण बसावे आणि श्रीराम पण बसावे, आणि त्याप्रमाणे देवीने माझ्याकडून ते करून घेतलंय. आपल्या इथे बघाल की बालाजीचं मंदिर बनवलेलं आहे, आपली देवी बसणार आहे. बालाजीसाठी वेगळं मंदिर आहे, श्रीरामासाठी वेगळं मंदिर आहे आणि त्यांची पूजा अर्चा सर्व एकदम चांगल्या प्रकारे होणार आणि उत्सव आपला जोरात चालू होणार आहे. म्हणजे त्या ठिकाणी फॅन्सी ड्रेस स्पर्धा आहे, त्याच्यानंतर माता की चौकी आहे, त्याच्यानंतर रील्स स्पर्धा आहेत, अशा विविध स्पर्धा आपण त्या दिवशी म्हणजे नऊ दिवस ठेवलेले आहेत. आणि सर्व आपले पॉलिटिकल आमचे सर्व पाहुणे सगळे आमचे येणार आहेत. आमचे गुरुवर एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हा प्रमुख नरेशजी म्हस्के खासदार आणि प्रताप सरनाईक साहेब यांचे यांचं पण अमूल्य मार्गदर्शन कायम असतं आणि ते नेहमी करत असतात. त्यांच्यात मार्गदर्शनाखाली एवढं आपण पंचवीस वर्ष आपण पूर्ण केले आणि एवढ्या चांगल्या प्रकारे आपण देवीचा उत्सव साजरा करतो.
पण सन्मान युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून महिला स्त्रीचा सम सन्मान असा आपण एक कार्यक्रम ठेवणार आहे. त्या दिवशी आपण सात ते आठ महिलांचा या ठिकाणी आपण सन्मान ठेवणार आहे. ते आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यांच्या हस्ते हा सगळा कार्यक्रम ठेवणार आहे. त्यांच्या हस्ते आपण हे त्यांना पुरस्कार कर देणार आहोत, जेणेकरून त्यांना अजून प्रेरणा आपण आपल्या माध्यमातून देऊ शकतो की ते त्यांच्या आत्तापर्यंत ज्यांनी जे काय त्यांनी कामं जे काय केली आहेत त्याच्यामधून त्यांना अजून ऊर्जा मिळून अजून ते पुढे इतर महिलांना ते एक मार्गदर्शन म्हणून त्यांचं एक नाव होईल आणि इतर महिला देखील त्यांना बघून अजून प्रोत्साहित होऊ शकतं. त्याचबरोबर महिलांसाठी आपण वेगवेगळे कार्यक्रम या कार्यक्रमामध्ये आपण राबवतच असतो.
यावर्षी सन्मान युवा प्रतिष्ठानच्या वतीनं सन्माननीय राजेंद्र फाटक आणि सन्माननीय नगरसेविका राधिका फाटक यांनी आयोजित केलेला सन्मान दांडिया दोन हजार चोवीस आयोजन भव्यदिव्य स्वरूपात आपल्याला ठाण्यात वर्तकनगरमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि सगळेच ख्यातनाम कलाकार, ख्यातनाम गायक या आपल्या दांडियामध्ये सहभागी होताना तुम्हाला दिसतील. मग तो रोहित राऊत असेल, मयूर सुकाळे सुकाळे असेल, आनंदी जोशी असेल, सावनी रवींद्र असेल, असे खूप गायक या आपल्या दांडियामध्ये आपली कला सादर करणार आहेत. त्याचबरोबर प्राजक्ता माळी ही भोंडला ज्या दिवशी आहे त्या दिवशी इथे महिलांना शुभेच्छा देण्यासाठी आणि देवीचं दर्शन घेण्यासाठी इथे उपस्थित राहणार आहे. आणि सगळेच मराठी कलाकार त्यांचा गौरव इथं सन्मान युवा प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात.